नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. आज आपण गुंतवणुकीतील एक महत्त्वाचा विषय शिकणार आहोत, तो म्हणजे Portfolio Diversification. Share बाजार असो, म्युच्युअल फंड असो किंवा इतर कोणतीही गुंतवणूक, जर तुम्ही सर्व पैसा एकत्र ठिकाणी ठेवला तर धोका खूप वाढतो. म्हणूनच आज आपण जाणून घेऊ Portfolio Diversification म्हणजे काय, त्याचे फायदे, प्रकार आणि योग्य पद्धत. Portfolio Diversification म्हणजे गुंतवणुकीचा संच, म्हणजेच शेअर्स, म्युच्युअल फंड्स, बॉन्ड्स, सोने, FD, real estate जसे की घर, जागा इत्यादी. Diversification म्हणजे ही एक गुंतवणुकीची पद्धत आहे ज्यामध्ये एकाच ठिकाणी न ठेवता वेगवेगळ्या साधनांमध्ये विभागून ठेवणे. सोप्या भाषेत सांगितलं तर सर्व अंडी एकाच टोपलीत ठेवू नका. एक टोपली पडली तर सर्वच अंडी टिकणार नाहीत, ती फुटून जातील, म्हणजेच फायदा होणार नाही किंवा फार तोटा होऊन जाईल. पण अंडी वेगवेगळ्या टोपल्यांमध्ये ठेवली तर नुकसान होण्याची शक्यता कमी होऊन जाईल किंवा फायदे होण्याची शक्यता जास्त होईल. Diversification का गरजेचं आहे तर धोका कमी होतो, म्हणजेच एखाद्या सेक्टर किंवा शेअर्समध्ये नुकसान झालं तर दुसरी गुंतवणूक आपल्याला वाचवते. 2, नुकसान किंवा नफा संतुलित राहतो. काही इन्व्हेस्टमेंट्स तोट्यात जातात तर काही नफ्यात जातात आणि एकत्रित पोर्टफोलिओमध्ये ते संतुलित राहतं. 3, दीर्घकालीन स्थिर परतावा मिळतो. सतत बदलणाऱ्या मार्केटमध्ये विविध साधनांमुळे सरासरी परतावा टिकून राहतो. आणि चौथं म्हणजे आर्थिक सुरक्षितता, म्हणजेच एकाच साधनांवर अवलंबून न राहता सुरक्षितता वाढवून घेणे. डायव्हर्सिफिकेशनचे प्रकार असे की असेट क्लासिफिकेशन Diversification म्हणजेच शेअर्स, बॉन्ड्स, सोने, FD, real estate यांच्यामध्ये विभागणी करणे. सेक्टर Diversification म्हणजेच शेअर्स घेताना IT, pharma, banking, auto इत्यादी विविध सेक्टरमध्ये गुंतवणूक करणे. Geographical Diversification म्हणजेच फक्त भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय म्युच्युअल फंड्स किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करणे. आणि Time Diversification म्हणजेच SIP ही एकदम मोठी गुंतवणूक न करता हळूहळू गुंतवणूक करणे होय. उदाहरणार्थ 1 लाख रुपये आहेत तर ते सगळेच पैसे शेअर्समध्ये न घालता 40% शेअर्समध्ये, 30% म्युच्युअल फंडमध्ये, 20% सोन्यांमध्ये आणि 10% FDमध्ये आपण गुंतवू शकतो.
Portfolio Diversification कसे करावे तर ते अवलंबून आहे तुमच्या उद्दिष्टांनुसार. जसे की शॉर्ट टर्ममध्ये सुरक्षित साधने जसे की FD किंवा डेब्ट फंड्स किंवा लिक्विड फंड्समध्ये आपण गुंतवणूक करू शकता आणि लाँग टर्मसाठी शेअर्समध्ये किंवा इक्विटी फंड्समध्ये गुंतवणूक करू शकता. दुसरा म्हणजे जोखीम घेण्याची सहनशक्ती जशी आहे त्यानुसार, म्हणजेच कमी धोका पेलू शकता तर अधिक FD किंवा बॉन्ड्समध्ये, आणि जर तुम्ही जास्त धोका घेऊ शकत असाल तर अधिक पैसा शेअर्समध्ये गुंतवू शकता. तिसरा म्हणजे वय आणि कालावधीनुसार, म्हणजेच जर तुम्ही तरुण गुंतवणूकदार असाल तर जास्त पैसा इक्विटीमध्ये आणि कमी पैसा डेब्ट फंड्समध्ये गुंतवू शकता. आणि जर तुम्ही निवृत्त लोक असाल किंवा तुमचे वय जास्त असेल तर जास्त सुरक्षित साधनांमध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता, जसे की FD. डायव्हर्सिफिकेशनमधल्या काही चुका, तर खूप जास्त Diversification करणे, म्हणजेच 20 ते 30 शेअर्स ठेवल्यास ते सर्व शेअर्स ट्रॅक करणे खूप कठीण जाते आणि फक्त एकाच सेक्टरमध्ये जास्त गुंतवणूक करणे आणि वेळोवेळी पोर्टफोलिओ रिव्ह्यू न करणे. त्यानंतर ट्रेंड बघून जास्त पैसे एकाच ठिकाणी गुंतवणे. तर मित्रांनो, Portfolio Diversification म्हणजे तुमच्या पैशांना सुरक्षित आणि स्थिर ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. लक्षात ठेवा, Diversification नफा वाढवत नाही, पण धोका नक्कीच कमी करतो. शेअर बाजार असो वा इतर गुंतवणूक, नेहमी तुमच्या पोर्टफोलिओला संतुलित ठेवा. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्केटचे इमोशन्स, म्हणजेच फिअर अँड ग्रीड. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.